नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक मोठी आणि ताजी बातमी आहे. पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जाहीर केला गेला आहे. या हप्त्यांच्या तारखा आता ठरलेल्या आहेत आणि तुम्हाला थेट तुमच्या खात्यात रक्कम मिळायला सुद्धा सुरुवात होणार आहे. बातमी अशी आहे की आज दुपारी 2 वाजल्यापासून या योजनांचे हप्ते तुमच्या खात्यात हस्तांतरित करण्यास सुरुवात होईल. म्हणजेच आज तुमच्या खात्यात पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता जमा होईल. शेतकरी बांधवांनो, आता आपण पाहणार आहोत की हप्ता एवढ्या लवकर का येत आहे, याचं मुख्य कारण काय आहे. तर आज शेतकऱ्यांसाठी जी बातमी आहे ती अत्यंत आनंदाची आणि खूप मोठी आहे. कारण काय, तर पीएम Kisan Samman Nidhi योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी थेट 2 वाजेपासून तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल. सरकारने सांगितलेलं आहे की पुढील हप्ता लवकरच येणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. आता हप्ता लवकर का येत आहे याचं उत्तर सुद्धा शासनाने दिलेलं आहे, जे आपण पुढे पाहणार आहोत. आज दुपारी 2 वाजेपासून पीएम किसान योजनेचा 21वा आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता शासनाचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. याच्या आधी एक महत्त्वाची बैठक पार पडली, ज्या ठिकाणी हा मोठा निर्णय घेण्यात आला. आता यासंबंधीची सगळी महत्त्वाची माहिती, सगळी डिटेल आपण आता व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहीतच आहे की अलीकडेच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला होता. तो मिळाला होता तुम्हाला 2 ऑगस्ट रोजी आणि त्याचप्रमाणे पीएम किसान योजनेचा हप्ता देखील तुमच्या खात्यात जमा झाला होता. पण आता तुम्ही पाहणार आहात की हा हप्ता एवढ्या लवकर का येत आहे, पीएम किसानचा हप्ता इतक्या लवकर सरकार का देत आहे. आता सरकारने शेतकऱ्यांना आनंदित करण्यासाठी, त्यांच्या भल्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बैठक घेतली आणि हप्ता वेळेवर लवकर जमा होण्याचा निर्णय घेतला. आता तुम्हाला माहीतच आहे की मागील मंत्रिमंडळ बैठकीत एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आणि आज तो जाहीर झाला आहे. म्हणजे आज भेटणारा जो पीएम किसानचा हप्ता आहे त्याचा निर्णय आधीच घेण्यात आला होता. आता यामुळे तुमच्या खात्यात निधी थेट जमा होणार आहे. आता तुमच्या मनात विचार येईल की एवढं लवकर का हप्ता भेटत आहे? तर बघा, केंद्र आणि महाराष्ट्र दोन्हीकडे बीजेपी सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांना मदत त्वरित पोहोचवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. सरकारने शेतकऱ्यांना थोडासा आधार मिळावा यासाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. म्हणजेच मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता असे एकत्र मिळून तुमच्या खात्यात 4000 रुपये जमा होणार आहेत. ही महत्त्वाची माहिती शासनाच्या अधिकृत माध्यमातून आज उपलब्ध झालेली आहे. तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती, आपल्या महाराष्ट्र राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत. या 36 जिल्ह्यांना 2 टप्प्यामध्ये विभागले गेलं आहे.
याचा अर्थ असा की आज दुपारी 2 वाजेपासून पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. आता यासाठी सुरुवातीला 18 जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. आता या 18 जिल्ह्यांमध्येच हे हप्ते जमा होणार आहेत. आता ही माहिती जी आहे ती शासनाच्या अधिकृत माध्यमातून जाहीर करण्यात आली आहे आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आता उरलेले जे 18 जिल्हे आहेत त्या 18 जिल्ह्यांमध्ये सुद्धा लवकरच हप्ते जमा होतील. येत्या 2 ते 3 दिवसात या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये थेट हप्ते हस्तांतरित केले जातील. आता याचं कारण असं आहे की एकाच वेळी सर्व 36 जिल्ह्यांमध्ये पैसे सोडल्यास टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतात. त्यामुळे शासकीय यंत्रणेने हप्ते टप्प्याटप्प्याने पाठवण्याचा निर्णय घेतला. आज सरकारने जाहीर केलेल्या यादीत 18 जिल्ह्यांमध्ये हप्ते सोडण्यात येणार आहेत. ही माहिती देखील उपलब्ध झाली आहे. आता या 18 जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा 2000 रुपयांचा आणि पीएम किसान योजनेचा 2000 रुपयांचा असे एकत्र मिळून 4000 रुपयांचा हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की अनेकदा असं होतं की हप्त्याची वेळ आल्यावर तुमच्या खात्यात निधी वेळेवर जमा होत नाही, पण आता सरकारकडे पूर्ण निधी उपलब्ध आहे, त्यामुळे या अडचणी आता टाळल्या जातील. पूर्वी जेव्हा हप्त्याची तारीख येत होती तेव्हा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेममुळे शेतकऱ्यांना पैसे वेळेवर मिळत नव्हते. त्यासाठी सरकारने अतिशय महत्त्वाची विशेष बैठक घेतली आणि त्या बैठकीत अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला की आज दोन्ही हप्ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. ही माहिती पूर्णपणे खरी आणि अधिकृत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीच काळजी करू नये. आता सरकारच्या माध्यमातून आज एक मोठी आणि ताजी बातमी आपल्या चॅनलवर सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी बांधवांनो, केंद्र आणि राज्य या दोन्हीकडे बीजेपी सरकार असल्यामुळे आज नमो शेतकरी योजनेचा 8वा आणि पीएम किसानचा 21वा हप्ता थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. हप्ते आज दुपारी 2 वाजल्यापासून पहिल्या 18 जिल्ह्यांमध्ये पाठवण्यात येणार आहे आणि या 18 जिल्ह्यांची यादी आपण आता एका मिनिटात पाहणार आहोत, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता प्रशासनाने स्पष्ट केलं आहे की जर तुम्ही या 18 जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यात असाल तर आजच तुमच्या खात्यात 4000 रुपये जमा होतील. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला हप्ता मिळाला की नाही हे कसे तपासायचे, ही माहिती आपण आता पुढील काही क्षणात पाहू. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल एक अतिशय महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना एकाच वेळी दोन्ही हप्ते सोडण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून आज उपलब्ध झाली आहे. तर शेतकरी बांधवांनो, मागील वेळेस काही तांत्रिक अडचणींमुळे हप्ते वेळेवर जमा होऊ शकले नाहीत, पण आता तशी अडचण नाही. सरकारच्या माध्यमातून दोन्ही हप्ते एकाच वेळेस तुमच्या खात्यात थेट जमा होणार आहेत. मागील वेळेस हप्त्यांमध्ये काही गॅप निर्माण झाला होता. नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात आला, पण पीएम किसान योजनेचा हप्ता अद्याप जमा झाला नव्हता, म्हणजे जवळपास एक महिन्याचा फरक पडला होता. आता या गॅपमुळे शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात असुविधा झाली.
त्रास झाला, पण आता शासनाने तातडीने निर्णय घेतला. याचा फायदा असा आहे की शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहण्याची आणि तपासण्याची गरजच राहिली नाही, कारण दोन्ही हप्ते आता एकाच वेळी थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला आज SMS देखील येऊ शकतो. आता सरकारच्या माध्यमातून ही माहिती थेट तुमच्याकडे पोहोचत आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या जिल्ह्यांमध्ये आज निधी जमा होणार आहे ही गोष्ट तुम्हाला माहीत पाहिजे. जर तुम्हाला आज रक्कम मिळवायची असेल तर काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्ससुद्धा तुमच्याजवळ पाहिजे. आता त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, त्यानंतर मोबाईल नंबर आणि पासबुक. आता तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेसोबत लिंक झालेलं पाहिजे, तरच तुमच्या खात्यात या दोन्ही योजनांचे हप्ते येतील. सरकारने स्पष्ट केलं आहे की आधार कार्ड पासबुकशी लिंक नसल्यास तुमच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही. ही गोष्ट अधिकृतपणे सरकारने सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी या सूचना नक्की पाळाव्यात. सरकारने आज महत्त्वाची माहिती जाहीर केली की सर्व रक्कम आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात मिळणार आहे. पण लक्षात घ्या, काही महत्त्वाची कामं तुम्हाला पूर्ण करावी लागतील. ही कामं सर्व शेतकऱ्यांनी पूर्ण केली तरच हप्ता मिळणार. जर काही शेतकऱ्यांनी ही कामं केली नाहीत तर त्यांना हप्ता मिळणार नाही. म्हणजेच तुम्हाला हप्ता वेळेवर मिळवायचा असेल तर लवकरात लवकर ही कामं करून घ्या, अन्यथा तुमच्या बँकेच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही. मागील वेळेस PM किसान योजनेचा 20वा हप्ता अनेक बँकांमध्ये अडकला होता, हे तुम्हाला माहीत असेलच. त्यामुळे आता सरकारने अतिशय महत्त्वाच्या अटी घालून दिलेल्या आहेत. काही बँकांमध्ये पैसे थेट सोडले जाणार नाहीत, सरकारने आज हे स्पष्ट केलं. आता कोणत्या बँकांमध्ये निधी जमा होणार आहे हे आधीच ठरवले गेले आहे. या महत्त्वाच्या बँकांची यादीसुद्धा अधिकृतपणे सरकारने जाहीर केली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही पाहणार आहात की कोणत्या बँकांमध्ये आज निधी जमा होणार आहे आणि तुमच्या खात्यात हप्ता वेळेवर कसा मिळेल. आज सरकारच्या माध्यमातून ही अतिशय आनंदाची बातमी मिळाली आहे की तुमच्या खात्यात टोटल 4000 रुपये जमा होणार आहेत. आज निधी थेट खालील बँकांमध्ये पाठवण्यात येणार आहे. त्या बँकांची यादीसुद्धा सरकारने जारी केलेली आहे. आता ती यादी आणि त्या बँका कोणत्या आहेत याची सगळी माहिती आपण घेऊ. सगळ्यात आधी बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्याच्यानंतर आहे Indian bank, Indian overseas bank, त्याच्यानंतर आहे IDBI bank आणि त्याच्यानंतर नंबर लागतो प्रायव्हेट बँकांचा. आता प्रायव्हेट बँकांमध्ये आहे Kotak Mahindra bank, HDFC bank, त्याच्यासोबत आहे येस बँक, ॲक्सिस बँक. अशा पद्धतीच्या प्रायव्हेट बँकांमध्ये सुद्धा हप्ता जमा होणार आहे. आता उरलेल्या बँका आहेत bank of India, Punjab and Sind bank, Punjab national bank, Canara bank, UCO bank आणि शेतकऱ्यांची लाडकी बँक ऑफ महाराष्ट्र. आणि त्यासोबत जर तुमचं पोस्टाच्या बँकेत खातं असेल तरीसुद्धा तुम्हाला हप्ता आता वेळेवर मिळेल.
आता याचाच अर्थ असा की डाक विभागातील पोस्ट ऑफिस बँकसह या सर्व बँकांमध्ये आज निधी जमा होणार आहे. आत्ता आपण ते महत्त्वाचे जिल्हे पाहणार आहोत ज्या जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे. मोदी सरकारच्या माध्यमातून आज हप्ता थेट वितरित केला जाणार आहे. तुम्ही विचार करू शकता की मोदी सरकारच्या वितरणाची व्याप्ती संपूर्ण भारतभर आहे, पण बैठकीत ठरवण्यात आले आहे की पहिल्या टप्प्यात फक्त 18 जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं वाटप करण्यात येईल. त्यानंतर 2 ते 3 दिवसांनी उरलेल्या 18 जिल्ह्यांमध्ये याचं वाटप होईल. तर शेतकरी बांधवांनो, आज ज्या 18 जिल्ह्यांमध्ये हप्त्याचं वाटप होणार आहे त्याची यादीसुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे. ती आपण आता सविस्तरपणे पाहून घेऊ. सरकारने आज ती 18 जिल्ह्यांची यादी अधिकृतपणे जाहीर केली ज्या जिल्ह्यांमध्ये आज निधी जमा होईल. आता तुम्ही ती पाहू शकता की या यादीमध्ये कोणते जिल्हे आहेत. आता यामध्ये पहिला जिल्हा आहे तो नागपूर जिल्हा, त्याच्यानंतर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि त्यानंतर आहे औरंगाबाद आणि सगळ्यात शेवटचा जिल्हा आहे अमरावती. याचाच अर्थ असा की आज या 18 जिल्ह्यांमध्ये सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात निधी जमा होणार आहे. ही अतिशय महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सरकारच्या माध्यमातून ही माहिती स्पष्टपणे सांगितली गेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज दुपारी 2 वाजेपासून या यादीत जाहीर केलेल्या जिल्ह्यांमध्ये थेट निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता कोणतीही काळजी करायची गरज नाही किंवा चिंता करण्याची गरज नाही. ही होती आजची सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात ताजी बातमी. जर तुम्ही PM किसान योजनेचे आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा झाला असेल आणि या दोन्ही योजनांचे हप्ते केव्हा येणार आहे याच्याबद्दलची माहितीसुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये मिळाली असेल. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा. आमच्या चॅनलवर तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.